नमस्कार, मी जितेश बुरकुंडे आपलं स्वागत करतो H R Maharashtra news channel मध्ये. अमरावती पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे धीरज रामभाऊ लिंगाडे यांचा विजय. अमरावती पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार धीरज रामभाऊ लिंगाडे हे तीन हजार तीनशे अडुसष्ट मतांनी विजयी झाल्याने दिग्रस येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात आला. भाजपचे माजी गृहराज्यमंत्री तथा नगरविकास मंत्री रणजित पाटील या दिग्गज नेत्याला पराजित करत धीरज रामभाऊ लिंगाडे यांनी फार मोठा विजय संपादन केला आहे. तरी महाविकास आघाडीमध्ये या विजयाने नवचैतन्य निर्माण झाले असून फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये तिन्ही पक्षांच्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आणि शिक्षक संघटनांनी या ठिकाणी जल्लोष साजरा करत प्रतिक्रिया दिली आहे. तर चला बघूया.
केला तर अमरावतीमध्ये धीरज रामभाऊ लिंगाडे हे कालपासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये पिक्चर पाहिलेला आहे की ते पुढे होते पहिल्या फेरीपासून, निवडणुकीमध्ये सगळ्यात फेरीत पुढे असताना सुद्धा या बीजेपीच्या सरकारने अधिकाऱ्यावर प्रेशर आणून, अधिकाऱ्यावर टेन्शन आणून त्यांनी या ठिकाणी त्यांच्या विजयाची घोषणा करण्यासाठी दीड दिवसाचा पावणे दोन दिवसाचा वेळ घेतला. मी आपल्या पक्षातर्फे, तिन्ही पक्षातर्फे आणि यांच्या शिक्षक पेन्शनर युनियनतर्फे मी या गोष्टीचा या ठिकाणी जाहीर धिक्कार करतो, धिक्कार करतो, धिक्कार करतो मी. आणि या निवडणुकीमध्ये आमच्या शिक्षक वृंद आणि आमच्या तिन्ही पक्षाच्या लोकांच्या विनंतीला मान देऊन ज्या लोकांचे शिक्षक लोक आहे, ग्रॅज्युएट लोक आहे, यांनी जो मतदान आम्हाला केला, आमच्यावर त्यांनी जो विश्वास दर्शवला, हे विश्वास सार्थक करण्यासाठी मी माझ्या पक्षातर्फे आज सर आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो, धीरज रामभाऊ लिंगाडे हे आपल्या कामासाठी, हे आपल्या भविष्यासाठी, हे आपल्या पेन्शनसाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करून या महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षकाचं काम करून एक अशी इतिहास निर्माण करतील अशी मी अपेक्षा बाळगतो.
आपण आपल्या मतदारांच्या प्रश्नापासून कसं भरकटल्यानंतर काय होते याची प्रचिती म्हणजे अमरावती विभागीय मतदारसंघाच्या निवडणुकीचं निकालाचं विश्लेषण करता येईल. महाविकास आघाडीचे उमेदवार धीरज भाऊ लिंगाडे हे या मतदारसंघातून निवडून आले आणि खऱ्या अर्थानं हे जे काही मिंदे सरकार आहे त्या मिंदे सरकारना सुशिक्षित बेरोजगार मतदारांनी दिलेली चपराक आहे आणि आज या सुशिक्षित बेरोजगार सॉरी सुशिक्षित मतदार यांनी जी काही मतदान रूपी चपराक दिलेली आहे ते महाराष्ट्रात येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत हे सगळं आपल्याला दिसणार आहे. पदवीधर मतदार असतील, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी असतील आणि जुनी पेन्शन हक्क योजना यासाठी जे काही शिक्षक बांधव लढा देतात, या खऱ्या अर्थानं या सर्वांच्या चरणी हा विजय मी शिवसेनेचा एक पदाधिकारी म्हणून त्यांच्या चरणी अर्पण करतो.
काँग्रेस, राष्ट्रवादी, उद्धव ठाकरे सेना मित्र पक्षाचे उमेदवार धीरज भाऊ लिंगाडे यांना जे भरघोस म- आपल्या अ, तालुक्यातून जे भरघोस मतदान दिलेले आहे, त्या मतदानचं आम्ही आभार मानण्यासाठी आज इथं उपस्थित झालेले आहोत. कारण की येणाऱ्या चोवीस हे दोन हजार चोवीसचे जे विधानसभेची निवडणूक आहे, तर आज तिन्ही पक्ष आणि अपक्ष प- अपक्ष जे ज्यांनी पाठिंबा दिला, ज्यांनी जुनी पेन्शनचे शिक्षकांनी जे त्यांचा मनापासून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षापासून पक्षाकडून त्यांचं अभिनंदन करतो.
रणजित पाटलांना अवघ्या आठ दिवसामध्ये महाविकास आघाडीने आपली उमेदवारी जाहीर करून त्यांना भाऊ धीरज रामभाऊ लिंगाडे यांनी पायचीत केले आणि त्यांना पराभूत केले. तर या हा जो लिंगाडे साहेबाचा विजय आहे हा सर्व शिक्षक मतदारसंघाचा आणि पदवीधर मतदारसंघाचा विजय असून मी धीरज रामभाऊ लिंगाडे साहेबांना या भरघोषित विजयाबद्दल हार्दिक त्यांना शुभेच्छा देतो.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनची बेल वाजायला विसरू नका आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा HR Maharashtra. धन्यवाद.